नमस्कार मित्र, आज विशेष करून अरबस्थानात आणि आजूबाजूच्या पश्चिम आशियामध्ये, विशेष करून मुस्लिम देशांमध्ये जे काही युद्धाचं वातावरण आहे ते दिवसेंदिवस वाढत चाललं. आत्तापर्यंत इस्रायल आणि गाझा आणि लेबनान यांचं युद्ध चालू होतं आणि चालू आहे. पण अलीकडे विशेष इराणने ज्या पद्धतीने ह्या सर्व अतिरेकी संघटनांना मदत केली त्यामुळे इस्रायल तर चिडला, पण अमेरिकेला सुद्धा ह्या गोष्टी फारशा योग्य वाटल्या नाहीत आणि त्यांनी तसं बोलून दाखवलं. इराणवर अनेक निर्बंध घातले, पण तिथले जे सत्ताधीश आहे ते अजूनच जास्त प्रमाणात ह्या आजूबाजूच्या अतिरेकी संघटनांना मदत करत आहेत. तेव्हा एकदा इस्रायल आणि सोबत अमेरिकेला घेऊन इराणवर युद्ध लवकरच होईल असं वातावरण तयार झालं आणि ते फार दूर नाही. अशा वेळेस असा प्रश्न निर्माण होतो की या युद्धामध्ये हार जीत हा मुद्दा जो काही असेल तो असू द्या, पण मुळात अमेरिकेसारख्या महासत्तेपुढे इराण टिकू शकत नाही आणि त्याला चीन आणि रशियाने किती मदत केली तरी तसा रशिया बराचसा खिळखिळा झाला आणि चीन याला तायवान हा प्रदेश बळकावायचा असल्यामुळे तो फारसं इराणला मदत करणार नाही. अशा वेळेस इराणचं जे नुकसान होईल ते नुकसान मोठ्या प्रमाणात असेल, कारण लोकांची घरं, हॉटेल, व्यवसायाची ठिकाणं, शाळा, हॉस्पिटल, यंत्रसामुग्री हे सगळे मोठ्या प्रमाणात नुकसान तर होईलच, पण मनुष्यहानी मोठ्या प्रमाणात होईल. अशा वेळेस लोकांना पलायनाशिवाय दुसरा मार्ग राहणार नाही आणि त्यांना इकडून तिकडे कुठेतरी पळावं लागेल किंवा हालाकीचे जीवन कंठावं लागेल. मग अन्न तुटवडा होईल आणि लोक जर्जर होतील. खरं तर इराणमध्ये जी आता इस्लामी सत्ता आहे त्यात लोक मोठ्या प्रमाणात भरडले गेले. विशेष स्त्रियांची फार मोठ्या प्रमाणात हाल झाली आणि त्यावर वेळोवेळी स्त्रियांनी तसा उठावही केला. मागेच आपण बघितलं, हिजाबवर मोठ्या प्रमाणात स्त्रियांनी आंदोलन केलं आणि रस्त्यावर उभ्या राहून त्यांचे डोक्याचे केस स्वतः कापून टाकले. त्याबद्दल अनेक इराणी स्त्रियांना जेलची हवा खावं लागली, पण ती त्यांनी खाल्ली आणि त्यांचा विरोध त्यांनी चालू ठेवला. पण इराणी जो समाज आहे तो हळूहळू बदलायचं बघतो, पण आज तिथे सत्ताधीश त्याला बदलू द्यायला तयार नाहीत. विशेष स्त्रियांवर मोठ्या प्रमाणात अत्याचार होत आहे आणि त्यांना जेलमध्ये मोठ्या प्रमाणात टाकलं जातं. या सगळ्या गोष्टींचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा वाईटातून एक गोष्ट चांगली अशी निर्माण होते की लवकरच इराणमध्ये इस्लाम धर्माच्या विरोधात मोठ्या प्रमाणात क्रांती होईल आणि ज्या पद्धतीने त्या समाजाला तिथल्या लोकांना वागवलं जातं सत्ताधीशाकडून, ते लवकरच बंड करून उठतील. कारण बाकीच्याही मुस्लिम देशामध्ये जे स्वतंत्राचे वारे वाहू लागली, पश्चिम राष्ट्रांमध्ये विशेष करून युरोपामध्ये जे मोकळं वातावरण आहे, शिक्षण, नोकरी, राहणी, हॉटेल, डान्स या सगळ्या गोष्टी ज्या पद्धतीने तिथला समाज मुक्ततेने वावरतो आणि त्याचा मनमुराद आनंद घेतो, तसा आनंद ह्या समाजालाही मिळायला हवा, ह्या मुस्लिम देशातल्या लोकांना मिळायला हवा, अशी त्या तिथल्या लोकांची मोठ्या प्रमाणात भावना आहे. पण आज तरी ते त्यांचं दुःस्वप्न वाटतं, पण ते लवकरच खरं होईल. यासाठी मला तरी प्रामाणिकपणे असं वाटतं की समस्त मुस्लिम देशामध्ये मोठ्या प्रमाणात युद्ध झालं पाहिजे, मोठ्या प्रमाणात हानी झाली पाहिजे आणि त्याशिवाय त्या लोकांचे डोळे उघडणार नाहीत. तिथला समाज जो कट्टरतेच्या विळख्यात आहे तो लवकर बाहेर पडेल. आज तो समाजही बराचसा कट्टरतेचं समर्थनही करतो. आपण पाकिस्तानची व्हिडिओ बघतो आणि त्या ठिकाणी तिथला माणूस हा इस्लाम धर्माविषयी, तिथल्या रीतिरिवाजाविषयी मोठ्या अभिमानाने सांगत असतो, पण त्याचा त्याला किती जाच होतो हे तो बोलून दाखवत नाही आणि तो जाच फक्त धर्माच्या नावाने सहन करतो. विशेष म्हणजे पुरुषांना हा त्रास बऱ्यापैकी कमी आहे, पण स्त्रियांना मोठ्या प्रमाणात हा त्रास त्यांना सहन करावा लागतो. तेव्हा मला तरी असं वाटतं की जी आता सगळीकडे एक एक चळवळ चालू आहे की लोक इस्लाम धर्माचा त्याग करत आहेत, एक्स मुस्लिम बनत आहेत, हे प्रमाण लवकरच मोठ्या प्रमाणात वाढेल. आणि अफगाणिस्तानपासून तर Pakistan, Iran, Iraq, Saudi Arabia, Jordan, Syria, Damascus, त्यानंतर इजिप्त, लेबनॉन, तुर्कस्तान आणि इराण या ठिकाणी असं वातावरण हळूहळू बदलायला लागलं. पण तिथल्या समाजाची दहशत, तिथल्या राज्यकर्त्यांची दहशत, तिथल्या सैन्याची दहशत एवढी मोठी आहे आणि त्यामुळे समाज मोकळ्या मनाने बोलू शकत नाही. पण तो लवकरच बोलेल आणि तो बोलल्याशिवाय राहणार नाही. कारण मित्र हो, कुठलीही व्यक्ती फार दिवस जोखडात राहू शकत नाही. त्याला मुक्ततेची गरज असते, त्याला स्वतंत्र राहावंसं वाटतं आणि त्याचं व्यक्ती स्वातंत्र्य, त्याचं भाषण स्वातंत्र्य, त्याचं विचार स्वातंत्र्य जर तुम्ही हिरावून घेतलं तर तो फार दिवस त्याशिवाय जगू शकत नाही. ज्या पद्धतीने मनुष्य अन्नाशिवाय फार दिवस जगत नाही, पण ह्या स्वातंत्र्याशिवाय तो जास्तीत जास्त काही वर्ष जगेल, पण त्याची जी घुसमट होईल ती घुसमट फारशी चांगली राहणार नाही आणि त्याला ती जगू देणार नाही. तेव्हा एक प्रकारे त्याच्या मनामध्ये एक मोठ्या प्रमाणात ज्याला आपण बारूद भरलेला आहे असं म्हणून त्या पद्धतीने त्याच्या मनात एक चिंगारी पेटेल आणि तिचा स्फोट केव्हा तर होईल आणि तो स्फोट राज्यकर्त्यांना फार महागात पडेल. पण अजून बी त्या राज्यकर्त्यांना असं वाटतं की आपण जसं वागू तसा समाज वागेल, पण समाज असं काही वागत नाही, केव्हा तरी बंड करून उठतो आणि ते आपल्याला लवकर लक्षात येईल. पण ह्या दरम्यान हे जे युद्ध होईल यात जे नुकसान होईल, त्यात जो देश विखुरला जाईल आणि जे जोखड आहे, जी मिलिटरीची सत्ता आहे, जी राज्यकर्त्यांचं पकड आहे, ती हमखास ढिली होईल. कारण लोकांना जगण्याची ददात राहील, त्यांना अन्न पाण्यावाशी जगता येणार नाही. अशा वेळेस ते कुठल्या पद्धतीने धर्माचं जोखड सोबत ठेवतील आणि कुठल्या पद्धतीने धर्माविषयी प्रेम दाखवतील, कारण ज्या धर्मामुळे त्यांची हाल हाल झाली अजून त्यांना कळत नाही. पण मित्र हो, या पश्चिम आशियामध्ये विशेष अरब प्रदेशामध्ये जो पॅलेस्टीनपासून तर अरबस्तान, इराण, इराक हा सगळा जो भूभाग आहे तो सगळा अरब प्रदेशीच म्हटला जातो. त्या ठिकाणी आजही इस्रायल, गाझा, लेबनान युद्ध चालू आहे. सिरियामध्ये बंड मोठ्या प्रमाणात झालं. तुर्कस्तानमध्ये एर्दोगान विरोधात लोकांनी बंड उभं केलं आणि इराक तर पार बेराक बेचिराग झाला. आता राहिला इराण आणि इराण स्वतःला एवढा संपन्न समजतो की जगावर, मुस्लिम देशांवर आम्ही राज्य करू, आम्ही खिलाफत उभी करू, ही जी त्यांची भावना आहे आणि त्यांचा जो खोमेनी आहे त्या खोमेनीची दहशत आहे, ती दहशत ह्या युद्ध झाल्यामुळे आणि या युद्धामुळे अमेरिकेकडनं किंवा इस्रायलकडनं सपाटून मार खाल्ल्यामुळे हे सगळे त्यांचं दहशत कमी होईल आणि तिथला समाज मुक्त होईल आणि तो स्वतंत्रतेचं <coughs> राहू लागेल आणि तो दिवस फार लांब नाही आणि त्या दिवसाची आपण सर्वजण वाट पाहू. हे एवढ्यासाठी मित्र हो की भारत आणि इराण यांचा तसा तशी काही संबंध नाही, समाजाचाही काही संबंध नाही, त्यांचा धर्म वेगळा, त्यांची संस्कृती वेगळी, त्यांची भाषा वेगळी, पण मानवतेचा जेव्हा विचार करू तेव्हा ते आपले बांधव आहेत. कारण इराण हे आर्यवंशी लोक असून मुळात पारशी समाज हा भारतात मोठ्या प्रमाणात राहतो आणि इराण हा पर्शियनचा भूभाग असल्यामुळे तिथं पूर्वी पारशी लोकांचं राज्य असल्यामुळे तसा तो भावनिकदृष्ट्या आपल्या जवळचा आहे. आणि 2,000-2,250 वर्षापूर्वी आपल्या काही राज्यांनी, मग चंद्रगुप्त मौर्य असतील, त्यांनी अफगाणिस्तानपर्यंत तो प्रदेश त्यांच्या ताब्यात होता आणि त्या प्रदेशात लागून इराण असल्यामुळे आपला व्यापारी संबंध, आपले व्यक्तिगत लोकांचे येणं जाणं त्या प्रदेशात होत होतं. तेव्हा मित्र, जर अशा प्रदेशातल्या लोकांचे हाल होत असतील तर जरूर त्यांना स्वातंत्र्याचे स्वाद घेता यावा यासाठी आपण त्यांच्या मनोकामनेची इच्छा व्यक्त करू आणि तो समाज मुक्त व्हावा अशी आपल्याला वाटू असं मला वाटतं. नमस्कार.